नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये आपण वद्य अष्टमी तिथीला गोकुळाष्टमी उत्सव साजरा करत असतो. तर यावर्षी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी गोकुळाष्टमी ही आलेली आहे. तर या दिवशी उपवास केला जातो आणि तुमच्या आयुष्यामध्ये काही समस्या असतील तर तुम्ही गोकुळ गोकुळाष्टमीच्या दिवशी काही मोरपिसाचे उपाय हे अवश्य करावे. तर मोरपीस हे श्रीकृष्णांना खूप प्रिय आहे आणि मोरपीस हे ते श्रीकृष्ण हे डोक्यावर धारण करतात आणि या दिवशी आपण जर हे उपाय मोरपिसाचे केले तर नक्कीच आपल्याला ते फायदेशीर ठरतात. तर असाच एक उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर यामुळे मुलांचे कल्याण होईल, त्यांची प्रगती होईल, प्र प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होईल, प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळेल, धनवान होऊन सर्व अडचणी दूर होतील, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर असा हा प्रभावी उपाय आहे. तर कोणता उपाय करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, श्रीकृष्णांना मोरपीस हे खूप प्रिय आहे. तर हे सर्वांनाच माहीत आहे. त्यांच्या डोक्यावर नेहमी मोरपीस हे लावलेले असतात आणि ज्यावेळी आपण कृष्ण जन्माष्टमी साजरी करतो तेव्हा या पूजेतही मोरपीस ठेवलीच जातात. ज्या प्रकारे तुळशीचे पान प्रिय आहे तसेच मोरपीसही प्रिय आहे. तर त्यांच्या प्रत्येक पूजेमध्ये ते वापरलेच जातात, त्याशिवाय पूजा त्यांची पूर्ण होत नाही. तसेच कृष्ण तत्व हे या दिवशी म्हणजेच गोकुळाष्टमीच्या दिवशी खूप जास्त पटीने जागृत असतात आणि या दिवशी जर आपण मोरपिसाचे काही उपाय केले तर त्याचे शीघ्र फळ आपल्याला मिळत असतात आणि त्यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे आपल्या मुलांसाठी. तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तर लहान लहानांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासोबतच हा उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो, म्हणून प्रत्येकाने प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय या दिवशी अवश्य करावा. तर जी आई आपल्या मुलांसाठी हा उपाय या दिवशी करते तर त्यांच्या मुलांची प्रगती थांबत नाही, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होते. त्यांचा हट्टीपणा, मोठ्यांचे न ऐकणे, अभ्यास करत नसतील, त्यांची चिडचिड होत असेल, त्यांची प्रगती होत नाही, त्यांना नोकरी मिळत नाही, तर या ज्या काही सर्व अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर बघा, वर्षातून एकदाच आपल्याला हा उपाय करता येतो, त्यामुळे या दिवशी हा उपाय चुकवू नका. तर हा उपाय केल्याने त्यांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊन प्रगती होईल. तर या दिवशी बाळकृष्णांच्या मूर्तीची अवश्य पूजा करावी. तर तर हा उपाय करण्यासाठी एक जाड पुठ्ठा घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला दोन ते तीन मोरपिसं चिकटवायचे आहे आणि या पुठ्ठ्यांनी आपल्याला मुलांना हवा घालायची आहे. तर जितकी जमेल तितकी हवा घालू शकता. तर जेव्हा हवा घेता तेव्हा जे दोष लागलेले असतात तुमच्या मुलांना, जी नजर दोष लागलेले असेल, बाहेरील बाधा असेल, नकारात्मकता असेल तर हे सर्व निघून जाते. नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये नष्ट होते आणि त्यामुळेच तर आपली ही नजर त्यांना लागते बघा कधी कधी. तर त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त त्यांना हवा घालायची आहे. आणि त्यानंतर मुलं शिक्षण घेत असतील तर त्यांच्या पुस्तकामध्येही तुम्ही हे मोरपीस ठेवू शकता. तर या दिवशी मोरपिसांना खूप महत्त्व असतं. तर मोरपीस नक्कीच तुम्हाला या दिवशी मिळतील. तर हे उपाय खूप प्रभावी उपाय आहे आणि प्रत्येक आई वडील वडिलांनी हे उपाय अवश्य या दिवशी करावे. यासोबतच पती पत्नीचे सारखे भांडणे होत असतील तर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये ज्या काही समस्या असतील तर त्यासाठीही तुम्ही तुमच्या बेडरूमच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला दोन मोरपीस लावावे. तर यामुळे वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. यासोबतच घरामध्ये वास्तुदोष असेल तर वास्तुदोष असल्यामुळे घरामध्ये पैसा टिकत नाही, आजारपण सारखे असतात, वाईट शक्ती असल्याचे तुम्हाला वाटत असते, तुमच्या घरामध्ये वाईट शक्ती आहे असे वाटत असते, सोप वाईट स्वप्न पडणे, तुमच्या घरामध्ये नेहमी भांडणे होणे, वादविवाद होणे, तर अशा वेळी गोकुळाष्टमीच्या दिवशी मोरपीस देवघरात आणून ठेवा आणि त्यांची रोज पूजा करा. तर यामुळेही वास्तुदोष नष्ट होण्यास मदत होते. त्यासोबतच संपत्ती वाढण्यासाठीही तुम्ही हा एक उपाय करू शकता. तर पैसा येतो पण तो टिकत नाही, लक्ष्मी चंचल आहे तर ती एका ठिकाणी राहत नाही, ती स्थिर राहण्यासाठी प्रभावी सेवा उपाय करावे लागतात. तुमच्या कृ कुटुंबाची प्रगती होत नाही, व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, घरातील आर्थिक समस्या या वाढतच चाललेल्या आहेत, तर या सर्वांसाठी गोकुळाष्टमी हा दिवस खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर या दिवशी पाच मोरपीस तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहे आणि त्याची रोज पूजा करायची आहे. तर पूजा त्यानंतर एकवीस दिवस, तर ही पूजा आपल्याला एकवीस दिवस करायची आहे. तर एकवीस दिवस आपल्याला कृष्णांच्या मूर्तीजवळ किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याजवळ आपल्याला हे एकवीस सॉरी पाच मोरपीस ठेवायचे आहे आणि रोज आपल्याला एकवीस दिवस त्याची पूजा करायची आहे. आणि एकवीस दिवस झाल्यानंतर आपल्याला हे मोरपीस उचलून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता तर त्या ठिकाणी आपल्याला हे मोरपीस ठेवायचे आहे. तर यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि नवीन संधी आपल्याला उपलब्ध होतात. पैशाच्या ज्या काही अडचणी असतील, आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होतात. यासोबतच प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली प्रगती होते आणि तुमचा जो काही व्यवसाय असेल तर तो व्यवसाय चांगल्या प्रकारे चालण्यासही मदत होते. तर अवश्य या गोकुळाष्टमीला तुम्ही हे मोरपिसाचे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.